पोलीस ठाण्यावर दगडफेक प्रकरणी चौदा संशयित ताब्यात, धिंड काढत नेले न्यायालयात, तीन दिवसांची पोलीस कोठडी. कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या चौदा संशयितांना पोलिसांनी शनिवारी दिनांक अकरा ताब्यात घेतलेला आहे आणि धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केला असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. दरम्यान या प्रकरणातील अनेक संशयित अद्याप फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी दिली आहे. बेपत्ता शेतमजुराच्या शोधासाठी नातेवाईक आणि समाज बांधवांनी मागील आठवड्यात पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस ठाण्यावर दगडफेक करत वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या आणि त्यामुळे शेतमजुरांच्या शोधार्थ पोलिसांनी पाच पथके तयार केली. यावेळी बेपत्ता असलेल्या मजुरास पोलिसांनी त्याच्या घरातूनच ताब्यात घेत घडामोडींवर पडदा टाकला होता. आता कळवण पोलिसांनी दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू केली आहे. शनिवारी चौदा जणांना ताब्यात घेत त्याची धिंड काढण्यात आली. तसेच न्यायालयाने संशयितांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यात बाळू माळी, बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव, कैलास सोनवणे आदी संशयितांचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह कर्मचारी करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.